मोहोळकरांचे आशीर्वाद हे असेच आहेत पहिल्यापासून, हे माहीत आहे मला. म्हणून त्या गोष्टी आम्ही पार करत जवळपास आज मोहोळमध्ये आज शेवट थांबतोय. त्याच्याबरोबर जवळपास आमचे दीडशे मुलं आणि सोळा गाड्या, चार जेवणाच्या गाड्या आणि जेवण यंत्रणा किंवा पुढे जाऊन जे साफसफाई करणं, आम्ही जिथं राहतोय त्याच्यानंतर आम्ही ज्या पुढच्या गावात जातोय तर त्या पाठीमागच्या गावामध्ये साफसफाई करणं, या ज्या कमिट्या आहेत त्या असं सगळं मिळून ओव्हरऑल आमचं सत्तर लोकांच्या वारीच्या सोडून ते कार्यरत असलेले सत्तर लोक. तर एवढ्या सगळ्यांचा लवाजमा घेऊन, ताफा घेऊन आम्ही प्रत्येक गावात जाताना सरपंचांनी स्वतः किंवा प्रथम नागरिक असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांनी त्यांच्या जवळचे काही वस्त्यातले समाज मंदिर असतील किंवा मारुती मंदिर असेल किंवा एक प्रतिष्ठित मोठं मंदिर असेल, आराध्य दैवत असेल, गावचं ग्राम दैवत असेल, तर त्याच्या तिथं भेटून आम्हाला सांगून तिथली जागा आम्हाला उपलब्ध करून दिली. आणि महत्त्वाचं म्हणजे फार मोठं विद्यापीठ आहे हो मोहोळ तालुका, म्हणजे काय साधं नाही आहे. प्रत्येक गावात मी जाऊन बोळा बोळात जाऊन आलो, जसा शब्द दिला ते मी पाळला. हे प्रत्येक गावातल्या प्रत्येक बोळात जाऊन प्रत्येकाच्या नजरेसमोर आलो, हात जोडले, नतमस्तक झालो आणि हे माझ्या आमच्या सगळ्यांवरती केलेल्या उपकारांची परतफेड फुल ना फुलाचे पाकळी म्हणून मी त्यांना हात जोडून आज मी तुमच्यासमोर उभं आहे. काही प्रश्न अजून सांगायचे काय असेल तर
पुरस्कार बालाजी साहेब पुरस्कार
काय विचारा ना.
पुरस्कार
गांधी लावला ना.
शेव शेव
फॅन फॅन
फॅन चालू करा.
बाईट करू त्याला.
खालचे दोन आहेत वाटतं.
हम्म.
विचारू प्रश्न.
नाही,
दादा, मोहोळमध्ये एक चर्चा सुरू आहे की तुम्ही अं, विधानसभा लढवणारच म्हणून.
असं बोलू का उठून बोलू, सगळ्यांना ऐकू जाईल?
हा.
टेप हे असेल तर टेबल आहे का बघा ना, माईकवर ठेवा.
हा सांगा की.
आपलं मोहोळमध्ये आपल्या वारीनिमित्त एक चर्चा सुरू आहे की आपण विधानसभा लढवणारच, ह्याच्याकडे कसं बघताय?
म- माईक द्यायला नको. नको नको, परत घेऊया. अहो, मग हेच राहणार ना, हेच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारणार.
मी माझं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य मी पार पाडले. आता चर्चा करणारे चर्चा करून ते ठरवतील, मी त्यांना काय सांगू.
नको परत.
चर्चा तुमच्या कानावरती आली, त्यांनाच विचारा की तुम्ही चर्चा करताय तर तुमचं काय मत आहे, मी काय सांगणार, मी माझं माझं कर्तव्य, मला फक्त
पाणी या झालं.
बाईट घेऊयात बाहेर.
वंदन करायचं होतं, वंदन केलं मी.
अहो इथं इथं घ्यायला लागते, बाहेर असते.
विधानसभेला तोंडावरच का काढला वाटतं तुम्हाला?
हम्म?
बाहेर.
तेच प्रश्न पण आहे ना.
विधानसभेच्या तोंडावरच विषय नाही.
एकदा रंगीत आली म्हणजे.
हा बघा, शेवटी वयात मूल आलं की लवकर पिवळं केलं जातं. आणि दुसरा विषय, अक्कल अक्कल अक्कलदाड आली तरच मुलाला समजतं की बाबा आपल्याला आपण जाणते झालोय, आता मला अक्कल आली म्हणून मी परिक्रमा काढली.
मग पिवळं व्हायला पुरं आहे का म्हणजे?
त्याच्यात विधानसभा लोकसभा हा विषय काहीही नव्हता.
तुम्ही ज्यावेळेस गावात जात होता त्यावेळेस तुम्हाला प्रतिसाद कसा मिळत होता लोकांचा?
थांबायचे लोक. अहो एक एक वेळेस तर असं व्हायचं की आम्ही त्या गावात जाऊन कुणालाच निमंत्रण आमंत्रण दिलं नव्हतं, त्यामुळं लोक नसायचे तिथे गेल्यानंतर. मग आम्ही सरळ लोकांच्या घरोघरी जाऊन पत्रिका वाटून हात जोडून, जनतेला हात जोडायचं, नागरिकांना हात जोडायचं, हे हात जोडून सगळं येऊन तिथं चौकात ज्यावेळेस मी सांगायचो मी कशासाठी आलोय तुमच्याकडे, दोन मिनिट वेळ घ्यायचो त्यांचा आणि बोलायचो, त्यावेळेस ते आम्हाला सांगायचे. तर त्याच्यातनं जो वेळ मिळालेला आहे तो वेळ मिळाल्यानंतर मी एखादं गाव सुटलेलं असेल आमचं किंवा थांबलेलं असेल तर थांबलेल्या गावामध्ये मागच्या सरपंचांनी एकदा फोन करून आम्हाला परत या तुम्ही, परत या, मग ते आमचं त्या करण्यामुळं आमचे थोडेफार गावांचे जर मागं पुढं झालं. आता कुरुलसारखं मोठं गाव, कामतीसारखं मोठं गाव आज केलं मी, कुरुलसारखं गाव काल केलं मी. त्याच्यानंतर आपलं जाता जाता हे सय्यद वरवडे गाव, म्हणजे हे हे जे आहे ना हे कालच्या दिवसभरात करून मग आजचं हे तर होतं तिसऱ्या दिवशीच ह्याच्यात आमच्या दौऱ्यात, मग ते राहिलेले गावं हे असे कव्हर करत आले. प्रतिसाद चांगला होता आणि लोक थांबायचे आणि निरोप याच्यासाठी दिला नाही, त्याच्यात परत राजकारणाचं समीकरण आले की परत सगळेजण ते कान टोकारून परत नकोच म्हणलं. त्यापेक्षा त्यांच्या त्यांच्या वार्डात घेऊन जाणार किंवा त्यांच्या पार्टीच्या कार्यालयात चहा पाणी असणार. मग हे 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 थांबवण्यासाठी मी सर्वसामान्य जनतेच्यात गेलो.
अ, दादा, आपण सगळ्या मतदारसंघात फिरला, काय समस्या जाणवल्या? रस्त्याच्या असेल, पाण्याच्या असेल, आता तुम्हाला अ, रस्ते निघून गेले असेल, काय काय उणीवा दिसल्या या मतदारसंघात किंवा गावात?
मी राजकीय म्हणून नाही सांगणार, मी सर्वसामान्य नागरिक, मी मोहोळ तालुक्याचा एक नागरिक आहे, त्या त्या अनुषंगाने सांगतो. आपल्या सतरा गावामध्ये रोडची अवस्था बिकट आहे, खराब आहे. अंतर्गत म्हणजे गावाला अटॅच असलेले रस्ते, तालुक्यापासून गावापर्यंत जायला रोड आहेत, पण तिथून अंतर्गत जे रस्ते आहेत अटॅच जे आठवड्याचा बाजार भरणारं मोठं गाव असेल तर त्या गावाला जाण्यासारखे जे रोड आहेत ते थोडेसे खराब आहेत, त्याच्याकडे लक्ष देणं.
गरजेचं आहे. त्याच्यानंतर इकडे उत्तर सोलापूरला पण तोच आहे. पाण्याचा जो प्रश्न आहे तो आपल्या तालु आपल्या सिटीपुरता जो आहे, त्या बंधाऱ्याची जर उंची वाढवली तर मागच्या साईडपर्यंत पाणी पूर्णपणे भरून जाईल असं वाटतं. असे प्रश्न आहेत. परत वैयक्तिक काही काही लोकांचे प्रकरण राहिलेले आहेत.
बस.
मनुष्य म्हणून मी सांगतो, राजकारणी म्हणून नाही.
रस्ते समस्या आज पण भेडसावते.
हा?
कारण नेमकं का असेल तुम्हाला?
बाईट बाहेर घ्यायची,
नाही लक्षात आलं.
रस्ते समस्या
बाहेर दोन हां घ्यायची.
हा हा
आज पण दिसून येते तुम्हाला,
इथं घेऊ का इथं जर दिलं तर काय अडचण
हा
त्याची कारण काय असावी?
<clears throat> दामोदर सर,
नाही.
त्यामुळे राहिले.
दामोदर,
नाही राहिलेला विषय नाही. बघा, झालेले रस्ते आहेत, तो नदीकाठचा भाग आहे मुळात, आणि तिथं एक तर काळी जमीन आहे.
दामोदर सर. बाईट सेपरेट घ्यायची आहे प्रत्येकाने, बाईट घ्यायची सगळ्यांची.
त्यांनी स्वतःच नागरिकांनीच ते उत्तर दिलं मला, मला पण माहित नव्हतं.
शेती घ्यायची का बाहेर? बाहेर हां,
मग जाताना मी बघितलं, मोजून सहा महिने रस्ता टिकतो तिथे, त्याच्या त्याच्यानंतर ते
बाहेर क्लिअर आहे.
भाषण प्रश्न विचारणार डबल डबल
खचत जातं जमीन काळ्या मातीमध्ये.
दादा, तुम्ही सौंदर्य आणि
हे तर नको नको नको.
डबल नाही नाही डबल व्हायला विचारू
हे तालुक्या रस्त्याने गेला,
हां
नका म्हणतो.
हो हो.
हां, प्रिंटवाले प्रिंटवाले विचारू.
ते रस्ता नदीकाठी, परंतु तो पूर्ण खडकाळ भाग आहे, तरीही ते एकदम खचून आहे.
रस्त्याकडे दुर्लक्ष.
नाही, त्याचं काय ग्राम ग्रामस्थांनी बोललं नाही, ते दुसरा वापरत असेल.
रस्त्याच्या समस्येकडे तुम्ही लक्ष देणार का? रस्त्याच्या समस्येकडे आता तुम्ही पाहणार.
<laughs>
नाही, ग्रामस्थ बोलले नाही, मला नाही काय, माझा दोष नाही हो.
वसीम शेख, वसीम भाई. हा,
सरांच्या दोन पॅकेज.
पत्रकारांच्या उपस्थितीत या ठिकाणी पत्रकार परिषद संपन्न होत आहे.
परिक्रमेच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही जे म्हणताय की आमचं काय अं, हा राजकारणाचा उद्देश नाही किंवा राजकारण ठेवून आम्ही परिक्रमा वगैरे काढत नाही, हे आता शेवटच्या विसाव्यापर्यंत आल्यावर तुम्ही त्या गोष्टीवर टिकप आहात की राजकारणाचा विषय नाही, परंतु आपण एक भाजपचे आता सध्या विद्यमान पदाधिकारी आहात.
बर. हा.
भविष्यात वरिष्ठ लेवलवर या ठिकाणची जागा भाजप मागणी करते, तर तुम्ही त्यासाठी प्रयत्न करताय का किंवा इच्छुक आहात का?
भाजप मागणी करणं म्हणजे पक्षाचे अधिकार आहेत, पक्ष सांगेल ते ठरवतील. मी त्याच्यात लहान माणूस आहे म्हणून मी सांगतो.
नाही नाही, पक्षाने जर तुम्हाला उमेदवारी दिली तर तुमची आहे का इच्छा? कारण अनेक उमेदवार असं म्हणतात की आमच्या इच्छा नव्हती, पक्षाने दिली आम्हाला.
दिल्यावर तेव्हा आपण विचार केलेलं बरं आहे. म्हणजे आताच उगाच मंडोळ्या बांधायच्या, नवरीच नसल्यावर करणार असं नको आहे.
ज्या आता गावात गेल्यानंतर लोकांनी समस्या आपल्या अं, शी मांडल्या, त्या समस्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहेत का? रस्ता असो, पाणी असो किंवा अनेक समस्या असो ज्या त्या भागात.
बेरोजगार.
मनुष्य म्हणून मला ज्या ज्या वेळेस त्या गावात जावं, आम्ही जाणार, भेटणार.
जर काही लोकांनी माझ्याकडे दिले म्हणल्यानंतर माझं थोडंसं कर्तव्य आहे, म्हणून मी स्वतः जाईन, सरपंचांना वगैरे फोन करेन की असा असा काही प्रश्न आहे, माझ्या कुवतीप्रमाणे जर सुटत असेल सोडवेल, जर अधिकारी मलाच दाद देत नसतील तर मग मी त्यांना हे विनंती करेन, विनंती करून सांगून झालं तर शक्य आहे, नाही झालं तर माझ्याकडे होऊ शकत नाही, मी असं सांगू शकतो.
आता हा विसावा आहे, अ, दुसरा टप्पा कधी? आता हा आज आज विसावा घेतला, दुसरा टप्पा कधी करणार आता?
दुसऱ्या टप्प्याचं वारी ही त्या त्या नियोजनानुसार आहे. आपण हे आधीच तुम्हाला हे आम्ही सांगण्यापेक्षा आम्ही नियोजन करू.
घ्या या.
प्रत्येक वर्षी काढायची का सहामाही काढायची हे नियोजन अजून कोर कमिटीचं ठरलं नाही.
ते बस.
त्या कमिटीमध्ये बरेचसे लोक आहेत, त्यांच्या निर्णयानुसार हे सगळं चालू आहे.
सरांचा या अगोदरचा जो जनसंपर्क होता याचा तुम्हाला काय म्हणजे कितपत फायदा झाला? म्हणजे
सरांचा जनसंपर्काचा फायदा नाही, त्या त्या अनुषंगानं हा ते लोक भेटले मला, पण त्या अनुषंगानं मी त्या नजरेतनं गेलो नव्हतो.
हां, त्या वारीच्या निमित्तानं
मी सर्वसामान्य सांगतो काय, मी लोकांच्या जाणं आणि गावाला प्रदक्षिणा मारणं, मग ते गावातले ठराविक घरातले माणसं, महिला, पुरुष एकत्र यायचे, ऐकायचे बोलणे. मग त्याच्यात काही जुने पण यायचे, काही नवीन यायचे, मग काही चांगले लोक पण यायचे संबंधित असलेले सरांच्या. त्याच्यामुळे असं राजकीय हेतूने गेलो असतो तर मी मान्य केलं असतं, मी सांगितलं असतं, तर तसं नव्हतंच काही, तर मी काय सांगणार.
त्यांचं सर्टिफिकेट आहे. बाय.
ते आले, सांगायचे आमचं हे काम झालं, ते काम झालं, हे केलं किंवा हे झालं नाही, हे शब्द नाही पडला, हे केलं, सांगायचं.
सर, बेरोजगार युवकांसाठी आपलं काय प्रतिक्रिया आहे? म्हणजे सध्या बेरोजगारी वाढली आहे, त्यासाठी आपलं काय मत आहे?
मी सर्वसामान्य माणूस म्हणून माझी सुद्धा अपेक्षा आहे की तालुक्याच्या ठिकाणी एखादा मोठा प्रोजेक्ट होणं गरजेचं आहे. एक युवक म्हणून माझं पण वय आज चौतीस पस्तीस पर्यंत आहे, तर या हिशोबाने ज्यावेळेस विचार करतो तर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी एखादं मोठं हब असावं, इंडस्ट्रीसारखं, रोजगारासारखं, ही माझी इच्छा आहे वैयक्तिक.
सॅक आडवे येते बाजूला वाटेत वाटेत हम्म. राहिलेले प्रश्न बाईटमध्ये.
काय अजून
बाहेर
हां हां आपण करू. आपण थांबूयात प्रश्न, राहिलेले प्रश्न प्रिंट मीडिया विचारेल, आपण आप- बाहेर विचारायचं आहे. ओके, धन्यवाद.
भयंकर ताकद आहे हो प्रवास करणं.
वंदन परिक्रमेत आठवणीत राहिला असा क्षण कुठला सांगताय?
कुठे सगळे दहाच्या दहा दिवस अहो मंदिरात झोपायचं.
वंदन परिक्रमा.
व्हिडिओ वगैरे आहेत माझे, ते किडे पडायचे सगळे अंगावर. लाईट बंद केली की किडे पडायचे, लाईट लावले की ते किडे वर जायचे आणि झोप लागायची नाही. मग शेवटी बाहेर त्या वरांड्यात झोपायचो आम्ही त्या म्हणजे समोर जे कट्टा असायचा मंदिरात. आता आष्टीला पण तसंच झालं.
ग्रंथही गुरु आहे तसं प्रवास हा पण एक गुरुच आहे.
गुरुच आहे.
काय शिकायला मिळालं.
वैभव मोठा आहे.
सर, तुम्हाला गरिबीची आणि श्रीमंताची जरा ह्यातमध्ये फरक जाणवला असेल कुठल्या लेवलला होतो, आता ह्यामध्ये परिक्रमामध्ये ज्या लेवलमध्ये आलोय त्यामध्ये फरक तुम्हाला काय जाणवला?
घरातली लाईट म्हणजे श्रीमंताच्या घरात कसं लाईट असते कंटिन्यू, तसं खेडेगावात लाईट नसल्यानंतर कसा त्रास होतो असं जाणवलं.
संस्काराचा भाग आहे. आई वडिलांनी केलेले संस्कार माझ्यावरती गरीब असो श्रीमंत असो समान राहिले. एवढा काय त्रास झाला नाही, फक्त चालताना त्रास तेवढे दुखत होती, बाकी एवढं काय नव्हतं.
आष्टीत आष्टीत ताप आला होता.
नाही, आष्टी नाही, बहुतेक पोखरापूरचं, पोखरापूर ते थोडं दुसऱ्या दिवशीची कणकण, आता एवढं हे झाल्यानंतर थोडंसं असणारच, शरीर आहे. जराशे मोडल्यामुळे घरात व्यायाम करणं आणि जिम मध्ये जाऊन करणं फरक पडते. तसं मोकळ्या हवेत.
पुरस्कार
धन्यवाद.
प्रातिनिधिक काय एक दहा बारा आम्ही प्रशस्तीपत्र आणि गौरवचिन्ह सहभाग होऊन आम्हाला प्रोत्साहन दिल्याबद्दल त्यांचा आम्ही खरं उतराई नसतंय, पण फुल फुलाची पाकळी म्हणून काहीतरी आपण केलं पाहिजे. आम्ही नाव देतो तुम्ही आणि आपल्यापैकी प्रतिनिधी जरी सोबत आले, हात आम्हाला साथी हात बढाना, या सुरुवात तुमच्यापासून. शिवानंद ममाणे साहेब, शिवानंद ममाणे साहेब.
तुम्हीच सूत्रसंचालन करा तुम्हीच.
ममाने यांचं नाव आहे? नाव काय आहे?
ह्यांचं नाही, त्याने नागनाथ पुजारी.
भोजन कक्ष, यातायात सगळं उत्तम सांभाळलं त्यांनी अकरा दिवस.
हम्म.
ते वेळेला सगळं शिवानंद आपण जरा टाळ्या वाजवल्या तर
ममाने म्हणून आहे, कोळोली गावचे आहे. त्यांच्याकडे जेवण विभाग होता. जेवण विभागाच्या कमिटीमध्ये
चिदानंदजी पाटील साहेब.
हे जरा पत्रकार संघाचे अध्यक्ष बोलू आमचे यांच्या हस्ते घ्या, म्हणजे सगळे आले.
हा.
शिंदे.
चला अध्यक्ष.
असू द्या,
पाच पाचगाव रोड.
अध्यक्ष आहे. अण्णांनी एकदा मेसेज टाकला का काढा.
जेवण विभागामध्ये चिदानंद पाटील जे होते, त्याच्यानंतर सागर
सागर लोंढे. या की तुम्ही या की. दैनिक काय
नियोजन मंडळात म्हणजे पुढच्या गावच्या दौऱ्यामध्ये
समोर.
भवानजी चौगुले.
हे गावात जवळपास अखंड तालुक्यामध्ये सगळीकडे दौरा यांनी गाडीवरती फिरून दोन ते तीन दौरे गाडीवरती फिरून केले आणि नंतर मग ते रूट ठरवला गेला.
अमरचंद शिवसरे.
प्रिंटिंग, डिजिटल,
वा वा.
संपर्क, प्रिंटिंग, डिजिटल.
डिजिटल वगैरे.
आणि एवढे सगळे परिक्रमेमध्ये शिवधनुष्य उचलणारा मोठा हात, ज्याचं तुम्ही सगळे आपण फोन करून त्यांना वारंवार संपर्क करत होतो, सगळी जबाबदारी आहे खांद्यावर पेरवून पार पाडलेली बालाजी सातवे साहेब.
टाळ्या वाजवून स्वागत.
विशेष अभिनंदन आणि
पुढे बघायचं.
इकडे बघा.
ओके.
समाधानजी भोसले साहेब.
गाड्यांचं नियोजन, गाड्यात पाणी वगैरे, मुलांना जार आहे का, वेळेत उतरलेत का, झोपलेत का, कुठं काही कपडे वगैरे वाळायला घातलेले राहिलेत का, हे नियोजन त्यांच्याकडे.
अरविंद लेंगरे.
अरविंद लेंगरे आले का?
आहेत.
लेंगरे.
बरं आहे आपलं. मानसिक चांगलं काम
फोटोग्राफर.
ओ वैभव, घेता का कॅमेरा?
हो शेख साहेब,
घ्या की.
आमचं
फोटोग्राफरला फोटोग्राफर
कट करा, कट करा.
तुम्ही या. काय हो, मी
दादा दिले पाचशे.
हे सगळं इंस्टाग्राम, फेसबुक वगैरे जेवढे फोटो अपलोड, रील्स वगैरे होतात ते त्यांची टीम आहे खाली.
क्रिएटिव्हिटी प्राथमिक
फोटो कॅमेऱ्यामध्ये निघाला, कॅमेरा इकडे घेऊन काढतो.
कोणाला येते बघा.
कसं कसं?
मी आम्ही वारी यायच्या आधी गावाला सांगणार आहे.
कॅमेरा क्लिक केला असता ना?
हा?
इथे
राहिलं त्यांच्या कॅमेरा.
हलगी वारी कोण हलगीच्या नादावरती म्हशींना सुद्धा जागा आणणार आहे.
अभिनंदन सर. अभिनंदन.
माणसं तर माणसं जागीच करायचं, पण त्यांचं कौशल्य चांगलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अमोलजी डंके सर, हे कार्यालय संपर्क व्यवस्था.
प्रमुख संपर्क व्यवस्था.
डंके सर.
वयाने लहानपण व्यवस्थित सांगल ते काम आणि शिकण्याची जिज्ञासा असणारा प्रतीक खंडारे हा मंगळवेढ्यात आहे, शिकायची इच्छा जाणली.
गाड्यांचं डिझेल वगैरे हे ड्रायव्हर लोकांच्या नियोजनात
आता हे बारा जण आम्ही सगळे एकत्र असा फोटो आपण घेऊया.
बाहेर
या सगळे पुरस्कार.
अजून एक कार्यकर्ता.
इथं गर्दी होईल बाहेर सगळेजण. हा,
पाऊस आहे बाहेर पडला.
येते येते, इथंच येते.
दिनेश दिनेश तुमच्या मागे.
सगळ्यांनी असं ट्रॉफी आणि समोर
या ठिकाणी मोहोळ येथील शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकार आयोजन करण्यात आले होते आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी अभिजीत ढोबळे यांची पत्रकार परिषद संपन्न होत आहे. सगळे पत्रकार झाडून गोळा झालेत. बघूयात नेमका काय, थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुरू होईल आणि विधानसभेची भूमिका स्पष्ट होईल. नाना आमचे नाना.
ट्रॉफी आणि प्रसिद्धीपत्र एक वाणी समतेची मोहोळ वंदन परिक्रमा. माणुसकी जपणारा आपला.
माणूस एक वारी समतेची.
मानवतेची, बंधुतेची.
ना, ना, ना.
सह्या राहिल्या सरांच्या प्रशस्तीपत्रकावर सह्या राहिल्या पाहिजे. रिकामं आहे. ठीक आहे, दिलेले आहे.